दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू जीवापाड माया, मला दिली तू जीवापाड माया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य विज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही जळाला. तुझ्या दिव्य विज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही जळाला. मनूची भीती संपली आता, मनूची भीती संपली आता. रचला इथेच तू समतेचा पाया, रचला इथेच तू समतेचा पाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, ज्ञानाचा खरा होता पहाड तू. केले आमचे सारे बालाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आमच्यासाठी तुझी झिजली एका थोर काया, आमच्यासाठी तुझी झिजली थोर काया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
तुझ्यासारखा बा भलताच तू आहे अतिप्रिय बा मला तूच आहे. तुझ्यासारखा बा भला तूच आहे अतिप्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाची गीत सांगते, रंगराजाची गीत सांगते, केले ही केले तूच बाहित सांगते, केले बाहित तूच सांगते. हे शब्द अपुरे तुझे गुणगान गाया, हे शब्द अपुरे तुझे गुणगान गाया, कसे फेडू ऋण तुझे भीमराया, कसे फेडू ऋण तुझे भीमराया, कसे फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, बो दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला दिली तू जीवा पाड माया, आम्हाला दिली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.